गावामध्ये येऊन सुरू झाले. म्हणून सिमेंटचे घर बनावा,
कवळा
कबेलीचे घर ठेवू नका. पाटील साहेबाचा घर चुरा चुरा होणार, साल भराचा दररोज 10,000 रुपये लावतो म्हणते पाटील साहेब, पक्का बनवा ना. परिस्थिती येणार आहे, जंगलातले वाघ गावात येतील,
चालू.
सुरू झाले आहेत. भविष्य आहे, भविष्य आहे, कधी कमी पडणार नाही, कधी चुकणार नाही. आज जमिनी निशाड होतील, पीक पाण्याने त्रस्त होतील. दरवर्षी पाऊस येतो, लोक म्हणतात आमच्या खारी चिवड्या पडल्या, का करू शेवटी आता हा कोप तुमचा आमचा नाही, त्याचाच आहे. हा, म्हणून देवाला विसरू नका, पाहतो देव. आणि म्हणून सांगितलं आणि कलयुग आता या कलियुगामध्ये समर्थ व्हा, नाना तीर्थाकडे नका जाऊ, फक्त देवाचं एकच तत्व करा. कसे? समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देवा ठेविले तैसे राहावे, देवा ठेविले तैसे राहावे, समयासी सादर व्हावे, समयासी
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे.
समयाला सादर राहा आणि देव जसा ठेवील तसे राहा, जास्ती अतिस्काती नको करूच नका. एक दिवस देव हत्तीवर फिरवतो, एक दिवस मीठ भाकरी मागावं लागेल, एक दिवशी मीठ भाकरी मागावं लागेल. आज हत्तीवर फिरवतो आपल्याला मीठ भाकरी शिवाय ना. आणि म्हणून जशी स्थिती आहे तैशी परी राहे, कौतुक तो पाय संचित आहे.
कौतिक उपाय संचिताचे.
5 वर्षानंतर हे आपल्याला पाहायला मिळतील. भागवताचा लेख आहे, कधी चुकणार नाही. शेवटचा चरण भागवतात सांगितलंय, कोण राजा राज्य करील, कोण देशामध्ये राहील आणि कोण कोण या ठिकाणी माणसा माणसाला एकामेकाला माटोळा करतील, बाई बाईंना खून खच्चर करतील, एवढी परिस्थिती येणार आहे. तरच समजून जायचं का कलियुगाचा शेवट अंत होणार आहे. तरच समजून येतील, तोपर्यंत तुम्ही आम्ही राहणार राहणार नाही.
नाही.
आणि या देहात नाही पण दुसरा तर देह घेऊन यावं लागेल ना. आज गोवा झाला, सकाळी आपशे महाराजला भीती आहे, नको डुकराचा जन्म भेटून जाय पुढच्या जन्मात, गावभर साफ करावं मिळेल.
बीपी वाढते होते.
अशी परिस्थिती. कोण कोणता देह जाते हैं पुराने लोक नये नहीं आते, त्याच देहात येणार नाही, येईल जरूर, पण हा कपडा घेऊन येणार नाही, दुसरा कपडा घेऊन येणार. आणि हाच कपडा जरी घेऊन यायचा आहे त्यासाठी कर्मही करावं लागेल, तसे करावं लागेल. आज भागवतात वर्णन येतील पुढे. आणि म्हणून ते जन्म आपल्याला प्राप्त करायचा आहे तर काय करावं लागेल, किती नियम करावा लागेल. आणि म्हणून आज पायाला हात लावला, डोक्यावरती शनी कलियुग बसला. कलयुग आता पाहे, डोळे पुसून देवा, डोळे पुसून देवा, कलजुग आता पाहे डोळे पुसून देवा, कलजुग आता पाहे डोळे पुसून देवा. आणि हा काय जग आंधळाच आहे. कोणता? विसरले खऱ्या देवा करे भलत्याची सेवा, अडल्यास मने धावगा देवा कैसा पावेल पंढरी राव. आणि म्हणून कलजुग आता पाहे डोळे पुसून देवा, अरे कलजुग आता पाहे डोळे पुसून देवा. आणि जग आंधळीच आहे, हे जग आंधळीच आहे, डोळे असून देवा.
जग आंधळेच आहे डोळे असून देवा, जग आंधळेच आहे डोळे असून देवा.
आणि म्हणून विसरले खऱ्या देवा करे भलत्याची सेवा. मग तुकोबाराय सांगतात, आपण ज्या देवाला पाहतो त्या देवाला विसरलो आणि विसरलो म्हणून आपण या परीक्षिताला आज एवढा मोठा आदेश देण्याला कारण डोक्यावरती बसली कली आणि शनी बसल्यानंतर आज विचार करतात आणि तयारी केली, रथावर बसून अरण्यात जातात आणि अरण्यात जाऊन काय करावं लागलं, अरण्यामध्ये जाऊन शिकार केली, घरघोर शिकार केलं आणि ते शिकार केल्यानंतर तहानेने व्याकुळ झाले, भुकेने बेजार होतात आणि आल्याबरोबरच वापस परत येताना वापस येता येता शम्मिक ऋषीचा आश्रम मिळालं. त्या आश्रमामध्ये शम्मिक ऋषी ध्यानात बसले होते, समाधिस्थ होते. आणि तिथं आल्याबरोबर मला पाणी पाजत नाही, मी राजा आहे, हजारो सैनिक माझ्या सेवेला असतात, पण आज रात एक साधूच्या आश्रमात येऊन मला पाणी पाजून मला तृप्त करत नाही. आणि म्हणून आज रागावला, अहंकार आला. समोर बघितलं एक मेलेला सर्प दिसलं आणि तोच सर्प त्यांच्या गळ्यात घातलं. समाधी भंग झाली आणि समाधी भंग झाल्यानंतर आज सावचित होतात. 7 वर्षाचा एक सुंदर मुलगा त्यांचा शृंग ऋषी माहीत झालं, त्याच्याकडे न बघतानी कोणता राजा आहे का आहे, न पाहतानी त्यांच्याकडे आज हातात तीर्थ घेतलं, धरती मातेला साक्षी ठेवतात आणि माते आज माझ्या बापाच्या गळ्यात ज्यांनी मेलेला सर्प घातलं, पण तुला साक्षी ठेवून सांगतो, तोच सर्प येत्या 7 दिवसात जिवंत होऊन तोच सर्प याला दंश करेल आणि त्यांनी त्याला मृत्यू येईल. एवढं बोलून धरती मातेवर तीर्थ शिपटलं आणि संकल्प घेतलं. तोच संकल्प कारणीभूत होता. तोच आज संकल्प कारणीभूत आले. परत येतात, पडल्याला पाहिलं, बाबा तुमच्या गळ्यात ज्यांनी मेलेला सर्प घातला मी त्याला श्राप दिलं आणि श्राप असा दिला तो तोच सर्प येत्या 7 दिवसात जिवंत होऊन त्याला दंश करून मृत्यू होईल, एवढं मी त्याला श्राप दिलं. शृंगऋषी म्हणतात, शम्मिकाने सांगितलं, बेटा अरे कोणाला न पाहता डोळ्याने न बघता त्याला मागे तुम्ही श्राप देणं हा योग्य नाही. कोण राजा आहे? न जाणो एखाद्या धर्माची रक्षा करणारा असेल, एखादा योगी असेल, त्या राजाला तुम्ही का बरं न बघता डोळ्याने त्याला का बरं श्राप दिलं? आणि तो श्रापाचा प्रायश्चित करण्याकरता ध्यानस्थ बसले आणि पाहता तर घात परीक्षित राजा म्हणजे धर्माची धुरा सांभाळणारे पहिला शेवटचा जन्म कोणाचा होता? परीक्षित राजा. म्हणून सर्वांचा जन्म आज मनुष्यरूपी जन्म जरी आला असेल, हा पहिला सर्वांचा तो सर्वांचाच परीक्षित आहे. पर म्हणजे दुसऱ्यावर, शीत म्हणजे त्याच्यावरती छत्रछाया करणे. आपल्यावरही जरी आमच्या गर्भात जरी छत्रछाया केला असेल तर त्या देवाने केलं, त्या देवाने केलं छत्रछाया. आणि म्हणून आम्हाला सुरक्षित ठेवलं त्या ठिकाणी. आणि सुरक्षित ठेवून आज बाहेर आल्यानंतर हे एवढे कार्य करण्याकरता, ऐकण्याकरता सर्वांना या ठिकाणी अनुमती देऊन बुद्धी दिली, मन दिलं, अंतकरण दिलं, सर्व काही दिलं, प्राण दिलाय, अपान दिलाय, व्यान दिलाय, सर्व हे काय दिलाय, 10 इंद्रिय दिलाय. कशासाठी? तर देवाचं स्मरण करण्याकरता, चिंतन करण्याकरता. आणि म्हणून आपण त्याच्या चिंतनात सदैव तत्पर राहावं, आपलं जीवन सार्थक करून घ्यावं.
परीक्षितानं पाहिलं, आज कुठं जावा कुठं जावा, कोणाचा आसरा घ्यावा. राजाकडे गेले नाही, प्रधानाकडे गेले नाही आणि शरण संताला शरण जातात. आता आम्ही तुम्ही संताला शरण गेलं मोठंसं नवल नाही, पण दानवही सुद्धा संताला शरण जातात आणि ते अनुभूती सांगतात. काय अनुभूती सांगतात ते? संताला म्हणतात ते, संताचे पायी हा माझा जीवे भावे दास झालो त्या.
झालो त्या.